हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सातवा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. नवव्या श्लोकाचं तात्पर्य आज वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
जे विकार रहित असते त्याला पुण्य अर्थात मूळ असे म्हणतात. तर विकार रहित म्हणजे काय आहे? अविकृत, पूर्णपणे शुद्ध स्वरूपातलं असतं, त्याला म्हटलं जातं पुण्य असणं किंवा मूळ असणं, मूळ स्वरूपातलं असणं म्हणजे कोणतीच मिलावट नाही, भेसळ नाही असं. भौतिक जगातील प्रत्येक वस्तूला विशिष्ट रस किंवा गंध असतो. तर हे आपण नीटपणे जाणू शकतो. आपण लहानपणी खूप सारे वेगवेगळे खेळ खेळायचो, तर त्या खेळामध्ये आपल्या डोळ्यावर पट्टी बांधली जायची आणि आपल्याला विविध वस्तू किंवा फळं अशी दाखवली जायची, समोर नाकाजवळ फुलं ने नेली जायची आणि म्हणायचं की ह्याचा वास घे आणि ओळख हे काय आहे ते. किंवा काही पेय प्यायला द्यायचे, काही पदार्थ खायला द्यायचे आणि डोळे मिटलेले असताना त्याला विचारायचे की कोणत्या पदार्थांपासून हे बनलं आहे ते ओळख. अशा प्रकारे आपण हे जे जाणू शकतो की प्रत्येक वस्तू आहे या भौतिक जगतातील, त्याला प्रत्येकाला काहीतरी रस आहे. रस म्हणजे काहीतरी चव आहे किंवा काहीतरी एक प्रकारचा गंध, वास हा असतोच. तर प्रभुपाद पुढे उदाहरण देऊन समजवतायत की उदाहरणार्थ वायू, अग्नी, पाणी, पृथ्वी किंवा फुलामध्ये रस आणि गंध असतो. तर जसं <clears throat> वायू आहे तर वारा असा वाहत येतो, तर वारू वायू वाहताना काय आहे, स्वतःबद्दल काहीतरी गंध आणतो. जसं आता आपण हॉलमध्ये बसलो आहोत आणि गॅस चुकून आपल्याकडून म्हणजे चालूच राहिला, म्हणजे आपण लायटरने पेटवला नाहीये, तर थोड्या वेळाने तो वास गॅसचा सगळीकडे पसरतो आणि वायूद्वारे तो आपल्याला वास यायला लागतो आणि आपण म्हणतो अरे गॅस चालू राहिला वाटतं, आणि मग आपण बघतो तर असं. तर त्यामुळे हे वायूद्वारे काय आहे आपल्याला तो गॅसचा, आपल्या गॅस सिलेंडरचा वास आहे तो आपल्याला येतो आणि आपल्याला ते समजू शकतो. कुठे अग्नी पेटलेला आहे तर त्याचाही एक विशिष्ट आपल्याला गंध येतो असा. <clears throat> पाणी आहे तर पाण्यालाही आपण बघा खराब पाणी असं आलं असेल तर वास घेऊन बघतो, अरे हे तर फार वास येतो आहे. किंवा पाण्यात जर खूप गढूळ असेल तर त्याला विशिष्ट काही चांगली नीट चव नसते. तर अशा रीतीने मग पृथ्वी आहे. आता परवाच सगळं दुपारी सगळं तापलेलं होतं आणि संध्याकाळी छान पाऊस पडला. सगळीकडे असा त्या गरम गरम पृथ्वीवर, भूमीवर, जमिनीवर हा गार पाऊस पडल्यावर सर्वत्र इतका सुंदर सुगंध पसरला. तर अशा प्रकारे काय आहे, हा गंध आपण घेऊ शकतो. आणि फुलांमध्येही वेगवेगळे गंध असतात, सुगंध असतात. फुलामध्ये रस सुद्धा असतो, ज्याचा रस प्यायला मधमाशा, भुंगे असे येतात. तर हे आपण सगळं या उदाहरणाने नीटपणे जाणू शकतो. पुढे वाचते आहे, निर्दोष म्हणजे दोषरहित मूळचा गंध जो सर्वत्र व्याप्त झालेला असतो तो गंध म्हणजे श्रीकृष्णच आहेत. तर पुण्यो गंध पृथ्वीव्याम हा जे पहिले शब्द आहेत श्लोकाचे त्याबद्दल प्रभुपाद समजवतायत की हा जो मूळचा सुगंध आहे, जसं पाऊस पडल्यावर पृथ्वीचा सुगंध येतो. तर एक आम्हाला अशी कविता होती, त्यातले शब्द होते, येता मातीचा सुगंध झाली धरणी माता शांत. तर तापलेल्या पृथ्वीवर पावसाचं पाणी पडतं आहे आणि तो सगळीकडे सुगंध सुटतो आणि ही तापलेली धरणी माता आहे ती सुद्धा शांत होते. तर हा जो गंध आहे, मूळ गंध, ते म्हणजे कोण आहेत? भगवान श्रीकृष्णच आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक गोष्टीला विशिष्ट अशी मूळ चव असते आणि रसायनांच्या मिश्रणाद्वारे ही चव बदलता येते. तर आपण जाणतो की आता लिंबूचा रस तर तो कसा असतो? आंबट असतो. आपण लिंबूचा रस काढतो, त्यात पाणी मिसळतो, गोड साखर टाकतो, थोडं खारट मीठ टाकतो आणि वेगळ्या चवीचं लिंबू सरबत बनवतो. तर आपण अशा वेगवेगळ्या चवीचे पदार्थ खाताना भगवंतांचं निश्चितच आपण स्मरण करावं, कारण ही जी चव आहे किंवा एक विशिष्ट वास असतो तो तो कोणाकडून येतो आहे? भगवंतांकडून येतो आहे. आणि आपण असे मिश्रण करतो तर आपल्याला त्या मूळ ह्याची जे आता आंबट लिंबूचा रस आहे त्याची आपण चव बदलतो. पुढे लिहिलंय, म्हणून प्रत्येक वस्तूला मूळ रूपात थोड्या प्रमाणात थोड्या फार प्रमाणात वास, गंध अथवा चव असते. तर प्रत्येक वस्तूला एक विशिष्ट वास किंवा चव असते. विभावसू म्हणजे अग्नी होय. अग्निशिवाय आपण स्वयंपाक करू शकत नाही, कारखाने चालवू शकत नाही इत्यादी. तर अग्नी आपल्या जीवनामध्ये अतिशय महत्वाचा आहे. हा अग्नी म्हणजे श्रीकृष्ण आहेत. अग्नीमधील उष्णता म्हणजे श्रीकृष्ण आहेत.
तर हे ध्यानात ठेवून आपण रोज स्वयंपाक करताना आवर्जून भगवंतांचं स्मरण करायचं आणि भगवंतांना धन्यवाद द्यायचे. आयुर्वेदानुसार अपचन हे पोटातील मंद अग्नीमुळे होते, म्हणून पचन क्रियेकरिता देखील अग्नी आवश्यक आहे. तर भगवान श्रीकृष्ण पंधरा पॉईंट चौदा या श्लोकामध्ये म्हणता आहेत, आपण तो श्लोक वाचूया. पंधरा पॉईंट चौदा. <clears throat> त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणता आहेत, अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहम आश्रितः प्राण अपान समायुक्तः पचामी अन्नम चतुर्विधम. सर्व प्राणी मात्रांच्या देहामधील जठराग्नी मी आहे आणि चार प्रकारच्या अन्नाचे पचन करण्याकरिता मी प्राण व अपान वायूशी संयोग साधतो. तर या श्लोकाद्वारे भगवंत समजवत आहेत की आपण जे काही खातो तर त्याचं पचन ही काय भगवंतांद्वारे केलं जातं. <clears throat> तर भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांचे आपण छोटेसे अंश जीवात्मे आहोत आणि आपल्यासाठी भगवंत काय काय करतात याची आपण यादी करत आहोत. तर भगवंतांना नाकारून आपण स्वतः स्वामी बनण्याची इच्छा केली, तर आपण सगळे जीव आहोत त्यांची इच्छा जाणून भगवंतांनी हे भौतिक जगत बनवलं, इथला प्रत्येक ग्रहलोक बनवला आणि त्यावर राहणारे सगळे जे राहतील जे जीवात्मे त्यांच्यासाठी सगळं काही आवश्यक आहे त्या गोष्टी उपलब्ध करून दिल्या. आणि आपण सगळे जे जीवात्मे आहोत त्यांना या भौतिक जगतात जगण्यासाठी भगवंतांनी भौतिक शरीर दिलं आणि आपण या जगतात जिथे राहतो त्या परिस्थितीत जगण्यासाठी आपल्याला योग्य अशी शक्ती पण दिली. जसं मासा आहे तो त्याला अशी शक्ती दिली की तो सहजपणे पाण्यात राहू शकतो, पाण्याच्या आत राहू शकतो. बर्फाळ प्रदेशातले जे प्राणी आहेत त्यांना अशा तऱ्हेने त्यांच्या शरीरावर केस दिले आहेत की ते थंडीपासून स्वतःच सहज रक्षण करू शकतात. नंतर वाळवंटात जे उंट आहेत हा त्यांच्या डोळ्यांना अशा पापण्या दिल्या आहेत की वाळूच्या वा, वाळूचं जेव्हा वादळ येतं तेव्हा हे उंट आहेत ते आपली पापणी बंद करतात, तरीही ते काय आहे समोरची सगळं दृश्य बघू शकतात. तर असे हे जे भगवंत आहेत ते आपल्यासाठी किती साऱ्या गोष्टी करत असतात. तर पुढचा जो आपण सात पॉईंट दहा हा श्लोक वाचणार आहोत त्यामध्ये भगवंत पहिल्या ओळीत सांगतात की बीजम माम सर्व भूतानाम, म्हणजे भगवान श्रीकृष्ण प्रत्येक वस्तूचे बीज आहेत. तर जसं आपण तुम्ही आता अनेक सारे शेतकरी आहात, तर आपण शेतात बीज लावतो, तर भगवंत पाऊस पाडतात. सूर्यप्रकाशामुळे ह्या वनस्पती आहेत त्यामध्ये हरित द्रव्य बनतं, शेतं पिकतात, रोपं मोठी होतात, मग धान्य मिळतं. तर कच्च्या डाळी आणि तांदूळ आपल्याला या शेतीद्वारे उपलब्ध झालं आहे. पण ते तसं कच्चं कसं खायचं, तर भगवंतानी ते शिजवण्यासाठी पाणी आपल्याला दिलंय, ते म्हणजे पाणी आणि शिजवण्यासाठी अग्नी पण दिला आहे. तर मग आपण या डाळीमध्ये पाणी घालतो, इतर मसाला, तेल सगळे पदार्थ घालतो, तर ते पदार्थ सुद्धा भगवंतांनीच दिलेले आहेत. स्वयंपाकासाठी अग्नी प्रज्वलित करतो, तर तो अग्नी सुद्धा भगवंतांकडूनच आलाय, पंचमहाभूत आहे ते. तर अग्नीच्या उष्णतेवर अन्न शिजतं आणि हा जो भक्त आहे तो झालेले पदार्थ आहेत ते आधी भगवंतांचं स्मरण करतो, भगवंतांना नैवेद्य दाखवतो आणि मग आदराने कृष्ण प्रसादाचं आस्वादन करतो. तर आपण मुखात घास घातला आहे तर तो घास सुद्धा चावण्याची शक्ती आपल्याला भगवंतांकडूनच मिळते. नंतर अन्न आहे ते अन्न नलिकेतून पोटात जातं. तर पुढे आपण जसा पंधरा पॉईंट चौदा हा श्लोक बघितला तर भगवंत काय म्हणत आहेत त्यात की आपलं अन्न पचन तेच करतात, अहम वैश्वानरो भूत्वा. तर भगवंतांद्वारेच आपल्या पोटात आपलं अन्न पच पचवलं जातं. तर जीवनाच्या आपल्या प्रत्येक टप्प्यामध्ये प्रत्येक वेळी भगवंतांच्या मदतीशिवाय आपण काहीच करू शकत नाही, हे आपण जाणून घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. कोविड जेव्हा सगळ्यांना त्यावेळी अनेकांना हा कोविड हा रोग झाला होता, मला सुद्धा झाला होता, तेव्हा श्वास घेताना होणारा जो त्रास होता त्या त्रासातून मी हेच शिकले की श्वास घेणं, शरीराला प्राणवायूचा पुरवठा योग्य वेळी सतत होत राहणं हे किती महत्वाचं आहे. आणखीन एक उदाहरण बघू शकतो की मातेच्या गर्भाशयामध्ये बाळ जे वाढत असतं तर मातेच्या शरीरातील जे पचलेला रस असतो, पचलेल्या अन्नाचा रस तो त्या बाळापर्यंत नाळेमार्फत पोचवला जातो. तर हे सगळं भगवंतांद्वारेच घडतं. ते बाळ मातेच्या पोटामध्ये गर्भाशयात खाली डोकं वर पाय अशा अवस्थेत असतं, त्याच्या आसपास गर्भाशयातलं पाणी असतं आणि कशा रीतीने ते बाळ तिथे इतके महिने राहतं हे सगळं काय आहे भगवंतांच्या कृपेनेच घडत असतं. तर असे भगवंत आहेत ते आपल्याला सगळ्यांना पावलो पावली क्षणोक्षणी मदत करत असतात. तर प्रभुपाद आता पुढे समजवत आहेत.
यास्तव कृष्ण भावनेमध्ये आपल्याला पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि प्रत्येक चेतन तत्व, सर्व रसायने आणि सर्व भौतिक तत्वांचे उगम हे श्रीकृष्ण असल्याची जाणीव होते. तर जसं आपण भक्तीत येतो आहोत आहोत भक्तीत येतो तेव्हा काय होतं, भक्त आहेत ते आपल्याला वैदिक शास्त्राबद्दल सांगतात आणि आपल्याला अशी भगवद्गीता वाचताना कळतं, अरे प्रत्येक गोष्ट ही आपल्याला भगवंतांकडून प्राप्त झालेली आहे आणि असे भगवंत आहेत ते आपल्याला किती साऱ्या मदती करत असतात. सर्व रसायने आणि सर्व भौतिक तत्वांचे उगम भगवंत आहेत, भगवान श्रीकृष्ण आहेत, ह्याची या आध्यात्मिक ज्ञानामुळे आपल्याला जाणीव होते. मनुष्याचे आयुष्य ही श्रीकृष्णांवरच आधारित असते. तर आपण सगळे सर्व प्रकारे भगवंतांवर अवलंबून आहोत आणि आपलं आयुष्य आहे ते भगवंतांवर आधारित असतं. पुढे प्रभुपाद समजवतायत, त्यामुळे श्रीकृष्णांच्या कृपेने मनुष्य आपले आयुष्य वाढवू शकतो अथवा कमी करू शकतो. म्हणून कृष्ण भावना ही प्रत्येक क्षेत्रात सक्रिय आहे. तर कृष्ण भावना ही प्रत्येक क्षेत्रात सक्रिय आहे म्हणजे आपण जीवन जगताना जी काही विविध कार्य करत असतो, विविध कर्तव्य बजावत असतो, तर त्या सगळ्या गोष्टी आपण कृष्ण भावना भावित होऊन करू शकतो. आपण आपल्या जीवनाचं केंद्रबिंदू भगवंता भगवान श्रीकृष्णांना बनवायचं आहे. आणि कृष्ण भावना प्रत्येक क्षेत्रात सहभागी आहे याचा आणखीन एक असा अर्थ आहे की आपण कोणत्याही भूभागात राहतो आहेत, कुठच्याही ठिकाणी राहतो आहोत, कुठचाही आपला व्यवसाय आहे, आपलं कोणतंही कार्यक्षेत्र आहे, तरीही आपण ज्या काही गोष्टींचा वापर करतो त्या सगळ्या गोष्टी भगवंतांनी बनवल्या आहेत. तर हे आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. तर हे सत्य आहे की सगळं काही भगवंतांकडून आलेलं आहे, हे आपण नाकारू शकत नाही. तर एकदा भगवंतांना सॉरी एकदा श्रील प्रभुपादांना एक कारखानदार भेटला जो काच बनवत होता, खिडकीच्या काचा बनवायचा. तर त्याला जेव्हा भगवंतांविषयी प्रभुपादांनी सांगितलं तर तो म्हटला, नाही नाही, मी जे काचा बनवतो आहे त्यामध्ये भगवंतांचा भगवंतांची उपस्थितीच नाहीये. तर प्रभुपाद मोठे हुशार होते, ते म्हटले, तुम्ही जे काचा बनवता तर त्या काचा समुद्राच्या वाळूपासून बनवता की नाही? तर म्हणे हो, वाळूपासून बनवतो. मग ही समुद्राची वाळू ती कुठून आली? ती काय तुम्ही निर्माण केली का? नाही, ती भगवंतांनी निर्माण केली आहे. आणि त्यामुळे आपण आपण ज्या कोणत्या क्षेत्रात आहोत आपण बघायला शिकलं पाहिजे की अरे मी हे जे काही करते आहे, माझा मी कागदाचा वापर करते आहे, तर हे कागद कुठून आला? कागद आला वनस्पतीपासून. वनस्पती कुठून आली? पृथ्वीतनं आली. तिचं पोषण कसं झालं? अ सूर्यप्रकाशाद्वारे, पाण्याद्वारे. तर हे सगळं आहे भगवंतांकडून आलेलं आहे. तर हे आपण ध्यानात ठेवून आपल्या जीवनात भगवंतांची उपस्थिती जाणवायला जाणायला सुरुवात केली पाहिजे. आणि आपलं जे आयुष्य आहे ते भगवंतांच्या सहा सहाय्याशिवाय आपण जगू शकत शकत नाही हेही आपण जाणलं पाहिजे. तर <clears throat> इथे लिहिलं आहे की मनुष्याचे आयुष्य ही श्रीकृष्णांवरच आधारित असते. त्यामुळे श्रीकृष्णांच्या कृपेने मनुष्य आपले आयुष्य वाढवू शकतो अथवा कमी करू शकतो. तर भगवान श्रीकृष्णांचा जो भक्त आहे तो भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी प्रत्येक कार्य करत असतो. तर जर भगवंतांची इच्छा असेल तर भक्त याच भौतिक जगतात पुन्हा जन्म घेऊन भक्तीचा प्रचार करत राहून भौतिक जगतातील आयुष्य वाढवत राहील, किंवा जर भगवंतांची इच्छा असेल तर भक्त आहे तो भगवंतांच्या सेवेत भगवतधामात परत जाईल. तर भक्त आहे तो जाणतो की मी माझी कर्तव्य करणार आणि मी कृष्ण भावनेमध्ये सतत संलग्न राहणार. आणि भगवंत आहेत ते सगळं आपल्याला उपलब्ध करून देत आहेत. तर असे भगवंत अतिशय कृपाळू आहेत आणि त्यांचं स्मरण, चिंतन, भक्तिमय सेवा ही मला करतच राहायची आहे. तर अशा प्रकारे हा आपला नववा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.